नमस्कार मैत्रिणीनो, आपण एके दिवशी बकऱ्याची मुंडी पाहिली, एके दिवशी बकऱ्याचा भेजा फ्राय पाहिला. आज ना आपण बकऱ्याची वजडी फ्राय, व वजडी मसाला, मग कुणी कुणी त्याला जिगरी मसाला पण म्हणतं, ते वजडी मसाला आज कसा करायचा तो पाहूया. तर इथे ना एक पाव किलो वजडीचा वजडी घेतलेली आहे बकऱ्याची. वजडी म्हणजे ज्यांना माहिती नसेल त्यांच्यासाठी बकऱ्याची जी आतडी असतात का त्याचा भाग असतो, मग त्याच्यात नळ्या असतात किंवा टावेल, त्याला आम्ही काही काही खेड्यात नाही टावेलसारखे पीस म्हणतो, तसे पीस असतात. आणि काही काही असे दुसरे पण पीस टाकतात ते लोकं, त्याला वजडी म्हणतात, म्हणजे आतड्याची पीस थोडक्यात. मग आणि ते जरा घाण असतात, त्याचा उग्र वास येतो, म्हणून ते ना चांगलं स्वच्छ तीन चार पाण्याने धुवायचं, थंड पाण्याने तीन चार आणि गरम पाण्याने पण एकदा धुवायचं त्याला, म्हणजे त्याचा वास जातो आणि घाण निघते. घाण म्हणजे बकऱ्यांनी चरताना जी त्यांचा चारा त्या आतड्यात अडकलेला असतो का ती घाण असते त्याच्यात, त्यांचा चारा खाल्लेला बकऱ्यांनी शे, मग त्याच्यामुळं त्याचा वास पण येतो आणि ते जरा घाण असतं, म्हणून ते काही काही जणांना आवडत नाही, मला पण आवडत नाही ते, पण माझ्या मिस्टरांना खूप आवडतं म्हणून त्यांनी ते त्यांच्यासाठी आणलेलं आहे. हे मी काही खात नाही हे, पण त्यांना खूप आवडतं म्हणून ते आणतात. तर आता हे वजडी ना मी स्वच्छ चार थंड पाण्याने आणि चारदा थंड पाण्याने आणि एकदा गरम पाण्याने स्वच्छ धुवून घेतली. ते पांढरं निघूस तर पाणी त्याचं एकदम शुभ्र, मग जितक्या वेळेस घाण निघेल तितक्या वेळेस धुवायचं, असं नाही काय की चार तास धुवा. तर हे एक पाव किलो आहे. तर आता ह्याला स्वच्छ धुवून घेतले आपण, त्याला हळद आणि मीठ लावून आपण ठेवूया त्याला. आणि आज सुरुवातीला हे ना आपण शिजवून घ्यायचं आणि नंतर ह्याला म मसाला लावायचा. तर इथे ना मी कुकरमध्ये तेल टाकले. तर आता याच्यात मी दोन तीन तमालपत्र टाकते आणि खोब सुक्कं खोबरं असतं का त्याचं वाटण केलेलं आहे. खोबऱ्यामध्ये अद्रक आणि लसण आणि सुक्कं खोबरं ते वाटून घेतलेलं आहे. तर ते वाटण पण त्याच्यात टाकते. आता ते वाटण करताना ते नाही दाखवू शकले, जरा गडबड होती मागे, म्हणून मी पटपट शूट केला व्हिडिओ, म्हणलं तुमच्याशी पण शेअर करावा म्हणून टाकला. तर लसण, अद्रक आणि खोबरं ह्याचं वाटण ते आपल्या तमालपत्राबरोबर तेलात चांगलं परतून घेतलं. थोडासा कलर चेंज झाला, गुलाबी कलर थोडा आला त्याला लालसर, की मग त्याच्यात आपण जे आपली वजडी ठेवलेली आहे ना तर ती टाकूया. त्याला हळद मीठ लावलेलं आहे आपण, तर ते तेलात चांगलं परतून घेऊ. आणि तोपर्यंत ना मी इकडं दुसऱ्या शेगडीवर पाणी गरम करायला ठेवले. आता ही पाव पाव किलो आहे, तर एवढ्यासाठी ना एक ग्लासभर पाणी पर भरपूर होते. परत आपल्याला डबल पाणी टाकायची आवश्यकता नाही, कारण ह्या वजडीची काही जास्त पातळ नसते, याला अंगला की उगं थोडासा रस्सा असतो, त्याला वजडी मसाला म्हणतात. तर इथं ना मी पाणी चांगलं तेलात एक पाच मिनटं परतवलं चांगलं हळद मीठ सहित, आणि गरम पाणी एक ग्लासभर करायला ठेवलं होतं, ते ग्लासभर आपलं गरम पाणी याच्यात टाकते. आणि कुकरच्या ना फुल गॅसवर चार शिट्ट्या आणि बारीक गॅसवर एक प दहा ते पंधरा मिनटं आपला कुकर ठेवला.
गॅसवर एक फुल गॅसवर चार शिट्टी आणि बारीक गॅसवर दहा पंधरा मिनटं ठेवलं. मग जरा जास्त वेळ लागतो शिजण्यासाठी. तर आपण शिजले ते एका वाट ह्याच्यात टो काढून ठेव घेतलं मी भांड्यात आपलं ते. तर तुम्ही पाहू शकता चांगलं हाताने हे केलं की मऊ होतो पीस, तिथपर्यंत शिजलं आहे चांगलं आपलं. तर आता आपण ह्याला फोडणी देऊया, म्हणजे आपण ह्याला मसाला लावून घेऊया. तर त्यासाठी मी इथं काही काही साहित्य घेतले. गॅसवर कढईत तेल गरम करायला ठेवले. एक कांदा कट करून घेतला आहे मोठा साईजचा, एक टोमॅटो कट करून घेतला आहे आणि दुसरं साहित्य कोथिंबीर कट करून घेतली, मीठ घेतले, नंतर आपलं धने जिरे पूड, आपला काळा घरगुती मसाला, परत कांदा लसूण मसाला आणि गरम मसाला, धने जिरेची पूड. तर एवढं साहित्य घेतले. तर आता आपलं तेल गरम झालं की त्याच्यात आपण कांदा टाकू आणि फुल गॅसवर ना कांदा चांगला मऊ होऊन देऊ आपण. तर त्या कांदा मऊ होण्यासाठी त्याच्यात आपण मीठ टाकू, म्हणजे कांदा आपला लवकर मऊ होतो आणि गॅस फुल ठेवायचा म्हणजे लवकर मऊ होतो. आणि थोडासा मऊ झाला की नंतर त्याच्यात टोमॅटो टाकू. टोमॅटो टाकल्यास पण जास्त वेळ नंतर परतून घेऊ सुरुवातीला, कारण कांद्याला टोमॅटोपेक्षा जास्त वेळ लागतो, म्हणून सुरुवातीला एक दोन तीन मिनटं कांदा नुसता आधी तेलात चांगला परतून घेऊ. जरा याला तेल जास्त टाकायचं ह्या भाजीला, कारण टेस्टला पण चांगली येते आणि माझ्या मिस्टरांना खूप आवडतं असं तेलकट जास्त, त्याच्यामुळं तेल जास्तच असतं नॉनव्हेज भाज्यांना. तर आता मी टोमॅटो टाकले ना, आता टोमॅटो टाकल्यास पण एक पाच मिनटं ह्याला चांगलं मऊ होईपर्यंत आपला कांदा टोमॅटो चांगला ह्याला तेलात आपण तेलात आणि मिठात शिजवून घेऊ. तर चांगलं मऊ झालं आहे आपला कांदा टोमॅटो, तुम्ही पाहू शकता. तर आता या स्टेजला आपण याच्यात आपण जे मसाले घेतलेत का ते मसाले टाकूया. मग आता मसाले टाकताना आपण गॅस ना थोडासा बारीक करूया, म्हणजे आपले मसाले करपणार नाहीत. तर आपण घेतलेलं कांदा लसूण मसाला, धने जिरे पूड, नंतर आपण घरी बनवलेलं आपलं काळं तिखट, नंतर ते टाकून घेऊ आपण याच्यात. आपण मीठ तर टाकलेलं आहे आधीच आणि शिजताना पण वजडी आपण मीठ टाकलेलं आहे ना. आता कांदा लस कांदा आणि टोमॅटोसाठी जेवढं हवं आहे तेवढं मीठ आपण आता टाकलेलं आहे, त्याच्यामुळे आणखी मीठ टाकण्याची आवश्यकता नाही. तर आता आपण गरम मसाला, धने जिरे पूड, कांदा लसूण मसाला आणि घरी बनवलेलं का आपलं काळं तिखट एवढे चार मसाले टाकले आपण. चांगलं मिक्स केलं त्याला आपण आणि चांगलं मिक्स केलं की जे आपण शिजवून घेतलेली आपली वजडी आहे ना ती टाकूया आपण त्याच्यात. आणि ती टाकल्यास चांगले एक दोन तीन मिनटं त्याला आपण शिजून देऊ, म्हणजे उकळी फुटून देऊ फक्त, जास्त शिजवण्याची काही आवश्यकता नाही आपल्या मसाल्यात. आणि आपण वरून कोथिंबीर टाकू थोडी, मीठ तर टाकण्याची आपल्याला आवश्यकता नाही, आपण शिजताना टाकलेलं आहे आणि कांद्याबरोबर पण टाकलेलं आहे.
तर तुम्ही पाहू शकता किती चमचमीत दिसत आहे आणि खूप छान दिसते. आणि आपले इतर मट मटणापेक्षा किंवा मुंडीपेक्षा ना ह्या वजडीला एक जरा वेगळ्या प्रकारचा असा उग्र वास असतो, त्याच्यामुळे ते काही काही जणांना आवडत नाही. मला पण ते वासामुळेच आवडत नाही. पण आपण स्वच्छ पाण्याने धुतली, परत गरम पाण्याने धुतले का नाही, मग त्याचा अजिबात वास येत नाही. वाटलंच तर तुम्ही ना ती वजडी साफ करताना ज्वारीचं पीठ वापरायचं, त्याला ज्वारीच्या पिठाने चोळू चोळू धुवायची, म्हणजे ती त्याचा वास येत नाही. आता वजडी कशी धुवायची त्याचा पण एक व्हिडिओ मी क नंतर कधीतरी तुमच्याशी शेअर करेल. आत्ता ना मला वेळ नव्हता तुम्हाला दाखवल्या दाखवण्यासाठी, म्हणून मी डायरेक्ट भाजी करतानाच दाखवलं तुम्हाला. तर वजडी स्वच्छ करायला पण वेळ लागतो आणि ती पण वेगळ्या प्रकारे करावी लागते जरा. तर तुम्ही पाहू शकता कशी झाली आपली भाजी ती. तर मग तुम्हाला जर माझा ह्या वजडी मसाला आवडला असेल तर नक्की सांगा कमेंटमध्ये. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि ज्यांनी ज्यांनी माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नाही ना त्यांनी त्यांनी माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ कसा वाटला ते कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि आणखीन तुम्हाला मी इतर पण आपल्या रेसिपी या बकऱ्याच्या दाखवेल. आपला पाया सूप राहिलेला आहे ते पण दाखवेल कधीतरी.